नमस्कार, मी ऋतुजा, News Uncutच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. केंद्रीय कृषी मंत्रालयाने शेतीमाल खरेदी प्रक्रियेतील गैरप्रकार कमी करून शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी काही बदल केले आहेत. त्यात प्रामुख्याने कडधान्य व तेलबिया खरेदीसाठी पॉस मशीनचा वापर, शेतकऱ्यांची चेहरा ओळख, नाफेड आणि एन सी सी एफचे पोर्टल केंद्राच्या यू पी ए जी पोर्टलशी संलग्न करणे, शिवाय शेतीमाल खरेदीची मुदत निश्चित करणे असे हे बदल आहेत. सिंधुदुर्गात फणस हंगामाला सुरुवात झाली असून शेतकऱ्यांना प्रतिनग तीनशे ते साडेतीनशे रुपयांपर्यंत दर मिळत आहेत. विशेषतः कापा फणसाला अधिक टिकाऊपणामुळे ग्राहकांकडून मोठी मागणी आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून ऊस उत्पादन वाढीचा प्रकल्प बारामतीमधील कृषी विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रावर यशस्वी झाला. या प्रकल्पातून प्रेरणा घेत सरकलवाडी येथील डॉक्टर युगंधर राजेंद्र सरकाळे या उच्च शिक्षित युवा शेतकऱ्याने डाळिंब बागेमध्ये काटेकोर शेती व्यवस्थापनाच्या सोबत ए आय तंत्रज्ञान वापरण्यास सुरुवात केली. डाळिंब झाडांच्या जोमदार वाढीसाठी याचे चांगले परिणाम दिसून आले आहेत. वादळी वाऱ्यासह मान्सूनपूर्व पावसाने गेल्या आठ दिवसांपासून जिल्ह्यात मोठी दाणादाण उडवली आहे. दररोज दुपारनंतर हा पाऊस थैमान घालत असून जिल्ह्यात चार हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाल्याचे कृषी विभागाच्या अहवालावरून समोर येत आहे. त्यामध्ये जवळपास पंधरा हजार शेतकऱ्यांना फटका बसलाय. राज्यासह पुणे जिल्ह्यातील विविध गावातील पाणंद शेत रस्ते खुले करण्याची मोहीम वेगाने राबवण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने पाणंद रस्त्यांच्या मोजणीसाठी फी न आकारण्याचा निर्णय घेतला असून तसे पत्र भूमी अभिलेख विभागाला दिले आहे. त्यामुळे आता शेतरस्त्यांसाठी मोजणीचे शुल्क शेतकऱ्यांना भरावे लागणार नाहीत. या निर्णयामुळे रस्ते खुले करण्याच्या कामास गती येणार आहे. राज्यातील कृषी सहाय्यकांच्या मागण्यांबाबत सकारात्मक तोडगा काढण्याचे प्रयत्न चालू आहेत. त्यासाठी काही अवधी लागू शकतो. मात्र ऐन खरीपात काम बंद आंदोलन करू नये अशी मनधरणी कृषी विभागाकडून केली जात आहे. गेल्या काही दिवसांपासून पुणे जिल्ह्यात अवकाळी वादळी पावसाने हजेरी लावली आहे. शहरासह ग्रामीण भागांमध्ये झालेल्या पावसामुळे विजेची अडचण, वाहतुकीचे अडथळे आणि शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. खुटबाव येथे दौंड तालुक्यामध्ये सर्वात प्रथम शेतीसाठी ए आय तंत्रज्ञान वापरणाऱ्या महेंद्र थोरात यांच्या ऊस शेतीचा प्रयोग विद्यार्थ्यांनी अभ्यासून अनुभवला. संतराज कॉम्प्युटर्स तर्फे खुटबाव येथे संगणक प्रशिक्षण घेणाऱ्या एक्कावन्न विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी शिवार फेरी अंतर्गत हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी प्रणालीचे तांत्रिक फायदे जाणून घेतले. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.